Jai Shrikrishna, welcome to Varsha s Kitchen. आता हे जे छोले मसाले, आपण छोले मसाले बरेचसे बनवतो, पण यामध्ये मी कुठल्याही पद्धतीचं वाटण केलं नाही आहे. पटकन झटपट तयार होतील असे हे छोले आहेत. त्यासाठी मी इथे हात मोठा चणे वापरलेले आहे. रात्री भिजू घालून ठेवले होते ते आणि सकाळी आपले उकडायला तयार होतात. मग एक 1.5 ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये छोले टाकले आणि पोटॅटो घेतले, आपले 2 पोटॅटो घेतले, त्याची साल काढून टाकली आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला. पोटॅटोची साल काढूनच टाका. आता एक शिट्टी होऊ द्यायची. एक शिट्टी झाल्यानंतर आपले छोले आणि पोटॅटो व्यवस्थित बॉईल झालेले आहे. ते एका प्लेटीमध्ये त्याच्या पाणीसहित काढून घ्यायचे आणि नंतर त्याच कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायची. आता तुम्ही जर तेल जास्त खात असाल तेलाचं प्रमाण वाढवा, आम्ही तेल कमी खातो तर मी तेल कमीच वापरते. तर नंतर कांदा कापलेला घेतलेला आहे मी 1 वाटी, तो छान परतून घ्यायचा. अगोदर थोडासा कांदा भाजू द्यायचा कधी पण अगोदर आणि नंतर टोमॅटो घालायचा, कारण मग कांद्याचा जो गुळचटपणा आहे तो निघून जात असतो. म्हणून अगोदर तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा, नंतर 1 वाटी टोमॅटो घालायचा. एखाद्या वेळेस जर झटपट पाहुणे आले आणि वाटण नसलं तयार तरी आपण पटकन अशा पद्धतीनं छोले बनवू शकतो. आता काय करायचं, जे आपण पोटॅटो त्याच्यामध्ये बॉईल केले होते ते घ्यायचे आणि ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आणि त्याच्यासोबतच आपण जे चणे पण बॉईल करून घेतले ते चणे पण काही घ्यायचे. जरी जास्त पाहुण्यांसाठी बनवत असेल किंवा जास्त जणांसाठी बनवत असेल तर पोटॅटोचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. आता मी इथं काही चणे आणि काही पोटॅटो जे बॉईल करून घेतले होते ते हाताच्या साहाय्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे याचाच आपला मसाला तयार होतो आणि टेस्टलाही भन्नाट लागतात. कांदा टोमॅटो पण व्यवस्थित भाजून घ्यायचा, ते असे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं टोमॅटो प्रेस करून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोची पण ग्रेव्ही तयार होते. आता हे छान बारीक झालं की त्याच्यामध्ये आपले जे आलं लसूण पेस्ट आहे ती टाकायची. आलं लसूण पेस्ट पण व्यवस्थित परतून घ्यायची. काही पावडर मसाले जे घरामध्ये आपले अवेलेबल असतात ते काढून एका प्लेटीमध्ये घ्यायचे. तर मी इथे काही पावडर मसाले वापरले आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा एव्हरेस्ट मसाला आणि 1 चमचा धना पावडर वापरलेली आहे. आता ते छान मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. तेल सुटल्यानंतरच आपण आपले चणे याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आता आपले जे चणे आपण बॉईल करून घेतले होते ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मसाल्याचं प्रमाण पण कमी आहे आणि खायला पण खूप टेस्टी होतात. आणि आपण जे आता ते पोटॅटो आणि चण्याचं स्मॅश केलं होतं ते पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि भाजीला गरम पाणी वापरायचं, कोमट पाणी वापरायचं, म्हणजे आपली भाजी छान होते. आता मी ते 1.5 ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि वरतून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला आणि एक 5 मिनटं याला उकळी होते, आपली भाजी व्यवस्थित तयार होते, मस्त घट्ट भाजी तयार होते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा माझ्या म्हणण्यावर आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you, bye.